श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी Ashwini स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बारा ऑगस्ट आहे आणि आज मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी आलेली आहे अंगारक चतुर्थी, म्हणजेच अंगारकी योग या दिवशी जुळून येत आहे. तर अंगारकी योग म्हणजे काय? तर बघा, जेव्हा मंगळवारी चतुर्थी येते म्हणजे अंगारकी योग तेव्हाच तयार होत असतो जेव्हा मंगळवारी चतुर्थी येते आणि तो जर मंगळवार श्रावण महिन्यातील असेल तर त्याचं महत्त्व हे आणखीनच दहा पटीनं वाढलेलं असतं. तर बघा, ही चतुर्थी श्रावण महिन्यातील मंगळवारी आली तर ती अतिशय शुभ मानली जाते. जर आपल्याला बघा प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचं व्रत करणं शक्य नसेल किंवा जमत नसेल, आता बघा बऱ्याच महिला नोकरी करतात किंवा बाहेर व्यवसाय असतो त्यांचा, तर अशा महिलांना चतुर्थीचं व्रत करणं शक्य होत नाही. त्यामुळं त्या महिलांनी जर हे श्रावण महिन्यातील आजचं अंगारकी चतुर्थीचं जर व्रत केलं तर संपूर्ण महिन्यामध्ये म्हणजे वर्षभरामध्ये येणाऱ्या ज्या चतुर्थ्या आहेत तर त्याचं व्रत केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आणि या अतिशय शुभ दिवशी म्हणजेच अतिशय दुर्मिळ योग या दिवशी जुळून आलेला आहे. तर या अतिशय दुर्मिळ योगावरती तुम्हाला कर्जमुक्तीसाठी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय आहे ना तर तो अतिशय प्रभावशाली मानला जातो आणि या चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. तर बघा, या दिवशी म्हणजेच आज आपल्याला शिवलिंगावर अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं तुम तुमची जी पण इच्छा आहे तर ती लवकर पूर्ण होईल. तुमच्यावरती कितीही कर्जाचा मोठा डोंगर झालेला असेल तरीही ते फिटून तुमची आर्थिक भरभराट व्हायला सुरुवात होईल. तर बघा, शिवलिंगावर ही वस्तू अर्पण करताना असा एक मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे. तर तो कोणता मंत्र आहे, हा उपाय कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपल्याला शिवलिंगावर कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर बघा, महादेव जे आहेत तर ते श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना महादेवांना समर्पित असतो आणि चतुर्थी जी आहे तर ती गणपती बाप्पांना समर्पित असते. आता बघा, सर्वांनीच सकाळी गणपती बाप्पांची सेवा केलेली असेल, पूजा केलेली असेल आणि सर्वांचं आज व्रत देखील असेल. तर बघा, आपल्याला शिवलिंगावरती प्रदोष काळामध्ये ही वस्तू अर्पण करायची आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वच्छ तांब्याचा पाण्यानं तांब्या भरून घ्यायचा आहे.
पाच काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे, त्यासोबतच पाच जास्वंदीची लाल फुलं घ्यायची आहेत आणि बेलपत्र घ्यायचं आहे. आणि हे सर्व साहित्य घेऊन म्हणजे भस्म, पांढऱ्या रंगाची फुलं देखील तुम्हाला घ्यायची आहेत. आणि तिथं गेल्यानंतर ना बघा मंदिरामध्ये जायचं आहे. जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणं शक्य झाला नाही किंवा आसपास घराच्या जवळ मंदिर नसेल तर तुम्ही घरातील शिवलिंगावरती सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. आता बघा प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग हे असतंच, तर ते तुम्हाला एका धामणामध्ये घ्यायचं आहे. नंतर न बघा तुम्हाला त्या धामणामध्ये घेतल्यानंतर न स्वच्छ पाणी जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर न तुम्हाला शिवलिंगावरती भस्म लावायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर न बघा तुम्हाला ही पाच जास्वंदीची जी लाल फुलं आहेत, म्हणजे बघा जास्वंदीचंच तुम्हाला मिळालं नाही तर इतर कोणतंही लाल रंगाचं फूल तुम्ही या दिवशी शिवलिंगावरती अर्पण केलं तरीही चालेल. तर त्यासाठी तुम्हाला पाच लाल फुलं घ्यायची आहेत आणि पाच मोहरी घ्यायची आहे. तर ही तुम्हाला या शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. तर बघा अर्पण करताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे आणि या दोन्ही वस्तू तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. आता देवघरामध्ये उपाय करणार असाल तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावल्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करताना तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आता बघा कर्जमुक्तीसाठी हा जो उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आता बघा बऱ्याच लोकांवरती कर्ज असतं, मग ते गाडीचं असेल, घराचं असेल किंवा इतर कोणत्याही कारणासाठी तुम्ही कर्ज घेतलेलं असेल आणि ते कर्ज तुमच्याकडून फिटलं जात नाही, म्हणजे जे कर्ज आहे तर ते वाढतच चाललेलं आहे, तुमच्यावरती कर्जाचा डोंगर होत आहे, तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी येत असतील. आणि बघा आता प्रत्येकाच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी या यायला लागल्या की प्रत्येक माणसाची खूप चिडचिड होते, घरात वादविवाद होतात आणि या सर्व अडचणी दूर करण्यासाठीच आपण हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर बघा आता फक्त उपाय करून चालत नाही तर आपल्याला परिश्रम देखील म्हणजे मेहनत देखील करायची असते. कोणत्याही मेहनतीला जर धार्मिकदृष्ट्या ज्या उपायांचा आधार दिला किंवा जे धार्मिक काही उपाय जर केले आणि मेहनत ह्या दोन्हीची जोड जर आपल्याला मिळाली तर आपल्याला आपल्या कष्टाचं फळ जे आहे तर ते निश्चित मिळत असतं. आपण केलेले काबड कष्ट कधीही वाया जात नाहीत. तर त्यामुळं तुम्ही या उपायासोबत आपली मेहनतसुद्धा करायची आहे. तर आजची व्हिडिओ आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.